लॉंग ऑन सीमारेषेच्या पलीकडे हा असेल आणखीन एक चौकार. Thank you thank you thank you. एक्केचाळीस धावा धावफलकावरती फोर्टी वन. छत्रपती मित्रमंडळ तुते आयोजितपवनपुत्र चषक दोन हजार चोवीस ही स्पर्धा आपण पाहतोय आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी अगदी आनंदामध्ये ही स्पर्धा सुरू झाली. सकाळी उद्घाटन समारंभ या ठिकाणी आटोपला आणि तदनंतर मात्र थेट स्पर्धेला सुरुवात. पहिली इनिंग, शेवटचा बॉल, अंतिम बॉल लेग स्वरूपाचा होता. बॅट स्विंग झाली परंतु लाईन पूर्णतः मिस केली आहे आणि जागेवरून खडे खडे खेळण्याचा प्रयत्न, बॉलच्या लाईन मध्ये बॅटर होऊ शकले नाही. शेवटचा बॉल इनिंग मधला आलाय निर्धाव आणि आपण पाहतोय धावफलकावरती धावा असतील एक्केचाळीस आणि या ठिकाणी जय बजरंग आटगाव संघासमोर लक्ष असेल बेचाळीस धावेंचं निर्धारित चार षटकांमध्ये. इनिंग ब्रेकमध्ये देखील आपल्याला टाइम लिमिटेड दिला जाईल. अकरा वाजून तीस मिनिटं झाली आहेत आणि बरोबर टायमामध्ये पाच चार षटकं संपलेले आहेत वीस मिनिटांमध्ये. विदिन पाच मिनिट पाच मिनिटांमध्ये पाच मिनिटांचा इनिंग ब्रेक असेल आणि पाच मिनिटांमध्ये सर्व सेटअप रेडी असायला पाहिजे, ही देखील विनंती आहे. आपण टॉस देखील करणार आहोत इनिंग ब्रेकमध्ये पुढच्या मॅचचा.
गोलंदाजी ट्रॅक मध्ये आहे. पहिलाच बॉल, सामन्याला होते सुरुवात. पहिलाच बॉल इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न, बॉल मात्र उडवला गेलाय कव्हर क्षेत्रामध्ये. क्षेत्ररक्षक धावतोय, पळतोय, बॉल चाललाय तिकडे बाउंड्री लाईनच्या बाहेर आणि इथून मात्र पहिला बॉल वरती महत्वाचा येतोय. या महत्वाच्या मोक्यावरती हा पहिला चौका.
संयमी साधा सिंपल.